भातकुली शहरासह भातकुली तालुक्यात ठिकठिकाणी चौऱ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. भातकुली तहसील कार्यालय येथे तहसीलदार अजित कुमार येडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच भातकुली पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण वांगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. भातकुली नगरपंचायत कार्यालय येथे नगराध्यक्ष योगिता कोलटेके यांनी ध्वजारोहण केले. तसेच तालुक्यातील अळणगाव येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा येथे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय मानकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षकवृंद व गावातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत कार्यालय येथील ध्वजारोहण उपसरपंच शंकर तायडे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व आरोग्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता भातकुलीवरून प्रतिनिधी धनराज खरचान.